मी सुद्धा माणूस आहे, मला सुद्धा राग येतो, मी सुद्धा चिडतो, मी सुद्धा रागवतो, कारण मी सुद्धा माणूस आहे आणि या सगळ्या नैसर्गिक क्रिया आहे हे सुद्धा स्पष्टपणे सांगतो. या सगळ्या नैसर्गिक क्रिया आहे. पण सुरुवातीला मी चिडायचो, मी रागवायचो, मी ओरडायचो. मला 2-3 दिवसानंतर जाणवायचं, नाही यार आपलं चुकलं, पण वेळ निघून गेलेली असायची. नंतर हळूहळू असं व्हायला लागलं की राग आल्यानंतर काही तासाने जाणवायचं की आपलं चुकलं. नंतर राग येऊन गेल्यानंतर, ती घटना घडल्यानंतर जाणवायचं आपलं चुकलं, काहीतरी चुकतंय. काय चुकतंय? कारण मला जर कोणावर चिडायचं असेल ना, मला जर कोणावर रागवायचं असेल ना, तर मी चिडल्यानंतर, मी रागवल्यानंतर त्याच्या मनावर जेवढा परिणाम होतो त्यापेक्षा जास्त परिणाम कदाचित आपल्या मनावर होतो. कारण कोणावर तरी रागावण्यासाठी आपल्याला निगेटिव्ह व्हायब्रेशन क्रिएट करावं लागतात मित्रांनो. कोणाचा तरी द्वेष करण्यासाठी आपल्या माइंडमध्ये द्वेषाच्या फिलिंग तयार करावं लागतात. तो द्वेष आपल्या माइंडमध्ये सुद्धा होतो, ते संस्कार आपल्या मनावर होतो. ते चिडणं आपल्या मनाच्या बाबतीत सुद्धा होतं. न मनातून न चिडता बाहेरून रागावणं ही काय व्यवहारामध्ये ऍक्टिंग चालत नाही मित्रांनो. ती शूटिंगमध्ये चालते, ते पिक्चरमध्ये चालते, पण व्यवहारामध्ये कोणावर रागावण्यासाठी आपल्याला चिडावं लागतं, आपल्याला निगेटिव्ह व्हायब्रेशन तयार करावं लागतात, आपल्याला द्वेषाच्या भावना तयार कराव्या लागतात, आपल्याला मच्छराच्या भावना तयार कराव्या लागतात आणि हे सगळ्याचा परिणाम आपल्या मनावर होतो मित्रांनो. काय चाललं हे मनाच्या बाबतीत हा होश कधी आपला वाढला? काय घडतंय आपल्या बाबतीत हा होश कधी वाढला? त्यामुळे होश वाढवणं आवश्यक आहे, अवेअर होणं आवश्यक आहे.